या वर्षीपासनं दरवर्षी पाच हजार कोटी रुपये ऍडिशनल हे शेती क्षेत्रात इन्व्हेस्टमेंट म्हणून रिलीफ अँड रिहॅबिलिटेशन म्हणून नाही ते करूच पीक गेलं म्हणून पैसे द्या पाऊस पडला म्हणून पैसे द्या अतिवृष्टी झाली म्हणून पैसे द्या बाण फुटला म्हणून पैसे द्या ते देऊच पण त्याच्या व्यतिरिक्त शेततळे करायचे आहेत ड्रिप इरिगेशन करायचं आहे अवजारं घ्यायची आहेत ट्रॅक्टर घ्यायचा आहे शेडनेट करायचं आहे बघा शेतकरी मित्रांनो सर्व शेतकरी जे आतुरतेने वाट पाहत होते की कर्जमाफी कधी होणार कोणत्या तारखेला होणार आणि कोणत्या जिल्ह्यातनं होणार तर आता ते त्याची तारीख फिक्स करण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये आलेली आहे शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी होणार की नाही होणार आणि होणार तर किती लाखापर्यंत होणार तर बघा इथं पंचवीस हजार कोटीची निधी इथं कर्जमाफीला करणार असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे आता कोणत्या तारखेला कर्जमाफी करणार याची तारीख फिक्स करण्यात आलेली आहे शेत शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे परंतु चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो तर बघा शेतकऱ्यांसाठी जसे की दरवर्षी पाच हजार कोटी रुपये ही इन्व्हेस्ट करणार आणि यंदा अठरा ते वीस हजार कोटीची निधी हे कर्जमाफीला लागत आहे असलं इथं शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे तर बघा कोणत्या तारखेला शेतकऱ्यांची कर्जमाफी कामयाबी होणार आहे तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा खुशखबर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे तर बघा मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांसाठी काय महत्वाची बातमी सांगितलेली आहे कर्जमाफी शेतकऱ्यांना हवी आहे का तर ती निश्चितपणे हवी आहे पण कर्जमाफी कधी केली पाहिजे याचे काही नियम आहेत जर कर्ज आता एक उदाहरण द्यायचं झालं तर समजा हा पाच वर्षाचा कार्यकाळ आहे या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकदाच कर्जमाफी करता येईल तिथं काही वारंवार करता येणार नाही एकदा जर तुम्ही कर्जमाफीची तुमची क्षमता एक्झॉस्ट करून टाकली आता उदाहरण देतो म्हणजे अगदी तंतोतंत नाही दे, पण उदाहरण देतो की या वर्षी मान्सून चांगला आहे असे फोरकास्ट आहेत त्याप्रमाणे मान्सून पडलेला आहे पाणी भरपूर आहे आतापर्यंतचे जे काही आपल्याकडे पिकांचे आकडे आलेले आहेत अतिशय रोबस्ट आहे चांगलं पीक होईल अशा प्रकारचे म्हणजे ईश्वरांनी आशीर्वाद ठेवला आणि काही परत अवकाळी वगैरे झाले नाही तर अतिशय चांगलं पीक होईल ही चांगली परिस्थिती आहे पण उद्याला अशा परिस्थितीमध्ये आपण कर्जमाफी करून टाकली आणि लगतच्या पुढच्या वर्षी दुष्काळ आला तर त्या दुष्काळात त्या शेतकऱ्याला खरी कर्जमाफीची आवश्यकता त्यावेळी तुमच्याकडे क्षमता राहणार नाही तुमची क्षमता एक्झॉस्ट झालेली असेल आणि म्हणून या संदर्भात कर्जमाफी कशी केली पाहिजे यापूर्वी दोन कर्जमाफी आपण केल्या त्याचा काही परिणाम झाला का म्हणजे ठीक आहे शेतकरी कर्ज मुक्त झाला त्याला आनंद झाला तात्कालिक त्याचा काही लॉंग टर्म इफेक्ट झाला का मग आम्ही त्याच्यावर निर्णय काय घेतला निर्णय असा घेतला की ठीक आहे कर्जमाफी करायची आहे त्यावेळी निश्चित करू आपण आपण शब्द दिलाय आज आपण पहिलं काम काय केलं पाहिजे आपली जी क्षमता आपल्याकडे आहे ती इन्व्हेस्टमेंटमध्ये टाकली पाहिजे शेतकरी शेती क्षेत्रात म्हणून आम्ही हा निर्णय केला की यावर्षीपासनं दरवर्षी पाच हजार कोटी रुपये ऍडिशनल हे शेती क्षेत्रात इन्व्हेस्टमेंट म्हणून रिलीफ अँड रिहॅबिलिटेशन म्हणून नाही ते करूच पीक गेलं म्हणून पैसे द्या पाऊस पडला म्हणून पैसे द्या अतिवृष्टी झाली म्हणून पैसे द्या बाण फुटला म्हणून पैसे द्या ते देऊच पण त्याच्या व्यतिरिक्त शेततळे करायचे आहेत ड्रिप इरिगेशन करायचं आहे अवजारं घ्यायची आहेत ट्रॅक्टर घ्यायचा आहे शेडनेट नेट करायचंय अशा इन्व्हेस्टमेंट करता पाच हजार कोटी रुपये वर्षाला ऍडिशनल इन्व्हेस्टमेंट करू ज्यातनं क्लायमेट रेझिलियंट शेती आपल्याला तयार करता येईल म्हणजे हा शेतकरी जो सातत्याने कर्जाच्या विळख्यात जातो त्याला आपल्याला त्यातनं बाहेर काढता येईल आणि अशा प्रकारने यावर्षी पाच हजार कोटी ठेवलेत दरवर्षी अॅडिशनल पाच हजार कोटी रुपये देऊन पंचवीस हजार कोटी रुपये हे शेती क्षेत्रात आम्ही गुंतवणार आहोत आता साधारण कर्जमाफी केली तर सतरा अठरा हजार कोटी वीस हजार कोटी रुपये त्यालाही लागतील ते अप्रोप्रिएट वेळी आम्ही करू पण आता इन्व्हेस्टमेंट करून शेतकऱ्याला जो तुलनेनं तुलनेनं बरा काळ आहे त्या काळामध्ये शेतकऱ्याला अधिक मजबूत कसा करता येईल हा आपला प्रयत्न आहे याचा अर्थ पुन्हा एकदा सांगतो की शेतकऱ्याला कर्जमाफी नको हा का त्याला हवी आहे पण आपल्यालाही राज्य करते म्हणून नेमकं शेतकऱ्याच्या फायद्याचं ते कधी होईल हा विचार करावा लागेल तर बघा शेतकऱ्यांना दिलासा देण्याला का आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती बघितलेली आहे तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातील जे काही डाऊट जे काही विषय होते ते आता शेतकऱ्यांचे क्लिअर झालेले आहे तर बघा अशा पद्धतीची महत्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघितलेली आहे तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा तुमच्या शेतकरी मित्रमैत्रींना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि असेच कामाची व्हिडिओ जर का डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बिल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा जेणेकरून अशीच महत्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये